परवा जी मीटिंग सभा झाली आणि उद्धवजींची सभा झाली आणि त्यामध्ये Sushma andhare ह्या सभेमध्ये जे काही त्यांनी वक्तव्य केलं, तर त्यांनी कुत्र्याची गोष्ट सांगितली आणि त्या कुत्र्यांच्या हाडांची गोष्ट त्यांनी जी सांगितली, तर आमचं एवढंच म्हणणं आहे की त्या शिवसेनेत येण्यापूर्वी बाळासाहेबांबद्दल जे काही वक्तव्य त्या करायच्या, तर आमचं असं म्हणणं आहे की ते जे वक्तव्य त्या करायच्या, मग त्यांना कुत्र्यांची किती हाडं लावली होती, त्यांच्या शरीराला कुत्र्यांची किती हाडं लावली होती. त्यांना आमचा हा दापोली तालुका सुसंस्कृत आहे, नवरत्नांची खाण आहे आणि इथल्या महिला सर्व महिला या आमच्या सावित्रीबाई फुले, रमाबाई ह्या सगळ्यांच्या लेकी आहेत, त्यामुळे सुसंस्कृत महिला आहेत. आमच्या तोंडून कधी कुठच्याही सभेमध्ये आमच्या तोंडून असं वक्तव्य कधीच येणार नाही. त्यांनी जे वक्तव्य केलं ते फार चुकीचं केलं. आज इथे Sushma andhareंनी जे काही वक्तव्य केलं ते वक्तव्य आम्हाला सहन झालेलं नाही आहे आणि म्हणून सर्व महिला आम्ही आज हा Sushma अंधारेंना हे उत्तर दिलेलं आहे. बांगड्यांची काय ताकद आहे ती आम्ही सर्व महिला त्याच दिवशी दाखवणार होतो, परंतु आम्हाला आमदार योगेशदादा कदम यांनी थांबवलं. आम्ही त्याच दिवशी त्या वायफळ काहीतरी बोलतील, वायफळ वक्तृत्व करतील त्या, म्हणून त्या आम्ही त्याच वेळेला सगळ्या महिलांनी ठरवलं होतं की Sushma अंधारेला आपण तिथेच अडवायचं, पण आमदार योगेशदादा कदमांनी त्या आम्हाला सांगितलं तिथे जाऊ नका आणि म्हणून आम्हाला शेवटी जे काय धैर्य आहे हे आमदार योगेशदादांनी आमच्या महिलांना बळ आणून दिलेलं आहे. ह्या बळाची ताकद का आहे ती Sushma अंधारेंनी इथे परत दापोलीमध्ये येऊन दाखवावं. ती ताकद आमच्या संपूर्ण दापोली तालुका महिला उतरून ती ताकद दाखवतील. त्यांनी परत इथे आमच्या दापोलीमध्ये पाय ठेवावा.
एक तासभर आलेली महिला आमच्या सन्मान्य आमदार योगेशदादा कदम आणि सन्मान्य आमचे नेते रामदासभाई कदम यांच्याबद्दल जे परीक्षण केलेलं आहे, माझं तर तिला आव्हान आहे की खऱ्या बापाची असेल तर इथे ये आणि आम्हाला शिकव. कारण सन्मान्य आमदार योगेशदादा कदम यांनी आम्हाला सांगितलं होतं की त्या सभेमध्ये जाऊ नका, त्यांची जशी आपली सभा चांगली झाली तशी त्यांचीही सभा चांगली होऊ देत, एक चांगला मेसेज जाऊ देत. आपल्याला या दापोली मतदारसंघाला एक संस्कृती आहे.
सन्माननीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सासर इथे आहे आणि रमाबाई आणि सावित्रीबाई यांच्या आम्ही लेकी आहोत असं आम्ही मानतो. मानतो म्हणजे आहोतच, कारण ह्या तालुक्याला ती संस्कृती आहे आणि तशा पद्धतीचं काम आम्ही करतोय. कुणीतरी येऊन कानपडात मारण्याचा प्रयत्न करू नका, आम्ही त्याही पद्धतीचं उत्तर द्यायला तयार आहोत. ज्यांना कुणाला असं वाटत असेल की आमची सभा चांगली झाली आणि आम्ही असं केलं आणि तसं केलं, त्यालाही उत्तर चांगल्या पद्धतीचं या महिला
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. Sushma andhare मुर्दाबाद.
हे कशाला गोष्ट
Sushma अंधारेचा
धिक्कार असो.
Sushma अंधारेचा मुर्दाबाद, मुर्दाबाद. Sushma andhare मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. Sushma andhare मुर्दाबाद. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे.